चेक बाउन्स झाला म्हणून अशा प्रकारे फिर्याद दाखल केली तर आरोपीची निर्दोष मुक्तता होईल. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. चेक बाउन्स केसमधून निर्दोष मुक्तता का होते, कशी होते, चेक कंपनीच्या नावे असेल तर कोणती काळजी घ्यावी लागते, एखाद्या कंपनीला आपण सेवा पुरवली किंवा एखाद्या कंपनीला आपण एखादी वस्तू दिली, त्या कंपनीकडे आपले पैसे असतात, आपले देणे देण्यासाठी ती कंपनी आपल्याला चेक देते, परंतु तो चेक न वटता परत येतो, म्हणजेच अनादर होतो. चेकवर कंपनीच्या मॅनेजरची किंवा चेअरमनची किंवा एखाद्या डायरेक्टरची सही असते. ज्यांची सही आहे त्या व्यक्तीला नोटीस देऊन त्यांच्याविरुद्ध चेक बाउन्स झाल्याबद्दल निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम एकशे अडोतीस प्रमाणे गुन्हा केला म्हणून माननीय न्यायालयामध्ये आपण फिर्याद दाखल करतो. कंपनीच्या नावाने दिलेल्या चेकवर जरी चेक देणार म्हणून कंपनीतर्फे कोणत्याही व्यक्तीची सही असली व चेक अनादर झाला तर एक नंबर आरोपी म्हणून कंपनीला व दोन नंबर आरोपी म्हणून चेकवर सही करणाऱ्या व्यक्तीला केसमध्ये समाविष्ट करणे कायद्याने बंधनकारक आहे. जर चेक कंपनीच्या नावाने असेल व फक्त सही केलेल्या व्यक्तीलाच आरोपी केले तर चेक बाउन्सची केस कायद्याने चालू शकत नाही. ज्यांनी चेकवर सही केली ते व्यक्तिशः फिर्यादीचे देणे लागत नाहीत, त्यामुळे ती चेक बाउन्सची केस रद्द होते. आणि अशाच प्रकारची बिजोय कुमार मोनी विरुद्ध परेश मन्ना डायरेक्टर शिलाबाटी प्रायव्हेट लिमिटेड ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेली आहे. या केसमध्येही या केसमध्येही कंपनीने फिर्यादीला चेक दिलेला होता. त्या चेकवर कंपनीतर्फे प्रतिनिधी म्हणून ज्या व्यक्तीने सही केली होती त्या एकट्या व्यक्तीलाच आरोपी करण्यात आलेले होते. त्यामध्ये निष्कर्ष नोंदवताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की जर चेक कंपनीने दिला असेल व तो न वटता परत आला आणि फिर्यादीला त्या चेकबाबत माननीय न्यायालयात केस दाखल करावयाची असल्यास सर्वात आधी कंपनीला आरोपी केले पाहिजे व त्यानंतर ज्यांची सही आहे त्यांना आरोपी केले पाहिजे. फक्त ज्यांची सही चेकवर आहे त्यांनाच आरोपी केले तर ती फिर्याद कायद्याने चालू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत.